आजच्या या एकोणीस वर्षातील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी उपस्थित असलेले आमचे माजी राष्ट्रीय विद्यापीठ खेळाडू संदीप बच्छाव आणि अमोल दर्वे हे नाशिक पोलीसमध्ये सेवा देत आहेत, ते दोघेही उपस्थित आहेत. त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यावं. चेतन मोरे, आपण या ठिकाणी उपस्थित असाल तर कृपया माईकशी संपर्क साधा. संयोजन समितीच्या वतीने या आमच्या माजी खेळाडूंनी सदिच्छा भेट या स्पर्धेला दिली आहे, त्यांचाही सन्मान संयोजन समितीच्या वतीने करतोय. मी नाकील सरांना विनंती करतो की त्यांनी या दोघांनाही या स्पर्धेचं स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करावा. हे दोघेही सध्या नाशिक रिजनच्या ज्या स्पोर्ट्स मीट चालू आहे त्याच्यामध्ये नाशिकच्या संघाचं खो खोचं प्रतिनिधित्व करतायत. बोरसे सर, नाशिक संघाचे व्यवस्थापक बोरसे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही आम्हाला या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. बोरसे सरांना विनंती की सर आपण दोन मिनिटांसाठी स्टेजवरती यावं.
आतमध्ये या ना. नाही, हायवेला नाही जायचं, हायवेला जायचं.
सुनील गायकवाड सर पुढे या ना. खंबाईत सर आणि दीपक लबडे सर या ठिकाणी असतील तर माईक जवळ यायचंय. माणिक खंबाईत आणि दीपक लबडे.
दीपक लबडे आणि माणिक खंबाईत सर आपण या ठिकाणी असाल तर कृपया दोन मिनिटासाठी स्टेजवरती यायचंय.
अण्णांना थोडा असं खौफ कमी करावा पोरांना, आहे ना, कमी करावं थोडं पोरांना, थोडीफार अजून म्हणजे थोडीफार म्हणजे असं फ्री मनानं एन्जॉय थोडं भेटलं पाहिजे, पोरं जरा खुश होतात.
थोडं फ्री
असं नाही एन्जॉय नाही, एन्जॉय नाही.
चुकीला असू किती भारी.
हां, थोडं फ्री टाईममध्ये तुम्ही एन्जॉय पाहिजे थोडाफार तरी. काहीच नाही म्हणलं.
राज्यस्तरीय स्पर्धेत ज्या विभागातील संघांनी सहभाग नोंदवला होता त्या संघातील मुले गटातील खेळाडूंची नावे पुकारल्या जातील.
तिकडे गेले झालं. आज तुला वाटत
त्या खेळाडूंनी निवड चाचणीकरिता उपस्थित राहावे.
गेलं
नागपूर विभाग जाहिद इक्बाल खान, चेस नंबर तेरा प्रेम संदीप गावंडे,
आला.
क्रमांक चौदा प्रणीत दिलीप पेठे.
नाही ना.
पुणे अमरावती विभाग क्रमांक दोन सुजल गजानन खंडारे, क्रमांक चार लखन विजय गेडाम, क्रमांक नऊ यश प्रमोद खडेकार. नाशिक विभाग क्रमांक एक चौधरी पंढरीनाथ हिरामन, क्रमांक सात वालवणे मनोज पोपट, क्रमांक आठ खांडवी हर्षवर्धन पांडुरंग, क्रमांक तेरा भोये भूषण भागवत.
वरून कशी बघते लोक तिकडं हो इकडं.
छत्रपती संभाजीनगर विभाग क्रमांक एक मनोज अशोक काकडे, क्रमांक पाच सागर बाळासाहेब खाडे, क्रमांक आठ आदित्य गोकुळ डोंगे.
हॉस्टेल आहे, हॉस्टेल आहे.
पोरगड गेली हॉस्टेल
कोल्हापूर विभाग
हॉस्टेल जायचं गेलं.
ज्या खेळाडूंची नावे आता पुकारली त्या खेळाडूंनी निवड चाचणीसाठी उपस्थित राहावे.
आपलं फोकस का नाही?
काय?
मग
आज आज नाही तिकडे दिले नाही केली.
राज्यस्तरीय या स्पर्धेसाठी नाशिक जिल्हा खो खो असोसिएशनच्या वतीने जे रोख रकमेचे पारितोषिके दिले जाणार आहेत, मुलींच्या गटामध्ये जे रोख पारितोषिके दिले जाणार आहेत पाच हजार, तीन हजार आणि दोन हजार ही बक्षिसं आमच्या स्वर्गीय सुरेखाताई भोसले निवासी खो खो प्रबोधिनीच्या ज्या ज्येष्ठ राष्ट्रीय खेळाडू आहेत त्यांनी पुरस्कृत केलेले आहेत. त्या आमच्या खेळाडूंचा खूप खूप धन्यवाद की आपण या पद्धतीनं आपल्या खेळासाठी आपलं योगदान देत आहेत. त्याचबरोबर नाशिक जिल्हा खो खो असोसिएशनच्या वतीने जे पुरुष खेळाडू आहेत या पुरुष खेळाडूंनी मुलांच्या गटाच्या रक ज्या काही रकमेचे रोख रकमेचे पारितोषिक आहे.